मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीतून आपला मोर्चा घेऊन उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील मुंबईकडे निघालेत. सध्या जरांगे यांचा एक फोटो सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. तो फोटो नेमका कधीचा आणि कसा क्लिक झाला ते पाहूया. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर प्रसाद देठे यांनी आमच्याशी बोलताना सांगितलंय की हा व्हिडिओ आमच्या कटकेवाडी चौकामधील आहे. कटकेवाडी चौकामध्ये यायला पाटलांना पहाटे 3:30 वाजले होते. काय म्हणायचं पाटलांच्या सहनशीलतेला, असं म्हणत प्रसाद देठे यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केलाय. त्यामध्ये मनोज जरांगे गाडीमध्ये झोपलेले दिसून येतात. मात्र त्यांच्या स्वागतासाठी जमलेले मराठा बांधव त्यांचे औक्षण करू इच्छितात. यावेळी महिला भगिनींच्या हाती औक्षणासाठीची थाळीही दिसून येते. मात्र जरांगे पाटील यांच्या समवेतच सहकारी त्यांना आराम करू द्या, ते खूप थकले आहेत असं सांगत समाज बांधवांना समजवताना दिसत आहेत. दरम्यान जरांगे पाटील गाडीतच अलगदपणे आपली मान दुसरीकडे टाकताना दिसून येतात. त्याचवेळी कारमधील त्यांचे सहकारी मनोज जरांगे यांना अलगद पकडत असल्याचे दिसते. या क्षणाचा हा फोटो आहे जो सोशल मीडियावर व्हायरल झालाय. कटकेवाडीपासून काही अंतरावरील वाघोली जवळी हा फोटो आहे, जेव्हा गाडीत पाटील झोपले होते असं प्रसाद देठे बोलताना म्हणाले. जरांगे पाटील यांचं आंदोलनातील योगदानाचं, त्यांच्या समाजासाठीच्या त्यागाचं कार्य दर्शवणारा हा फोटो सोशल मीडियातून शेअर केला जात आहे.